राम राम मंडळी, येत्या सोळा तारखेला रंगणार आहे भव्य आणि दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान माळशिरस इथं, ज्या मैदानाला हिंद केसरी असा मान आणि सन्मान आहे. त्याच्यामुळे प्रत्येक बैलगाडा मालकांना असेल, चालकांना असेल, आपापली कंबर कसलेली आहे या मैदानाचा गुलाल घेण्यासाठी. मित्रांनो, हे सोळा तारखेचं जे एकसष्ट फाटी देशमुख पट्ट्याचं जे मैदान आहे, हिंद केसरी मैदान आहे, ह्या मैदानाचं जेव्हा जेव्हा आपण नाव घेतो तेव्हा काही नावं आपल्या डोळ्यासमोर येतात. म्हणजे प्रत्येक बैलगाडा शौकीनांच्या डोळ्यापुढं ती नावं येतातच येतात. ती नावं म्हणजे मथुर, बिंजोड शर्यतीचा बेताज बादशाह मथुर, वेगाचा शेवट sarja, vitthal nana, रणजित निंबाळकर सर आणि राहुल भाई. खऱ्या अर्थानं ही नावं म्हणजे या मैदानाशी जोडली गेलेली आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि जेव्हा जेव्हा या मैदानाचा उल्लेख होतो तेव्हा तेव्हा आवर्जून आपल्याला ही नावं आपल्या डोळ्यापुढे येतातच येतात. मित्रांनो, यावेळी सुद्धा आपल्याला खऱ्या अर्थानं बऱ्याच दिवसापासून हे त्रिकूट बघायला भेटलं नव्हतं, पण आत्तापर्यंत मिळालेल्या बातमीनुसार आणि शंभर आणि एक टक्के ही बातमी खरी आहे की आपल्याला या मैदानामध्ये म्हणजे सोळा तारखेच्या हिंदकेसरी मैदानामध्ये शंभर आणि एक टक्के तेच त्रिकूट पुन्हा एकदा बघायला मिळणार आहे. हो मित्रांनो, म्हणजे आपल्याला बिंजोडचा बेताज बादशाह मथुर असेल, वेगाचा शेवट sarja असेल आणि या जोडीच्या गाडीवर आपल्याला vitthal nana शंभर आणि एक टक्के आपल्याला दिसणार आहेत. म्हणजे खऱ्या अर्थानं तमाम बैलगाडा शौकीनांसाठी ही आपल्यासाठी सगळ्यांसाठी आनंदाची बातमी आहे की आपल्याला पुन्हा एकदा हे त्रिकूट एकत्र दिसणार आहे. म्हणजे नक्कीच गाडीला वेग असेल तो तेवढ्या ताकदीचाही असणार आहे, कारण आत्तापर्यंत या जोडीचा, या त्रिकुटाचा म्हटलं तर खऱ्या अर्थानं एक इतिहास आहे की जेव्हा जेव्हा हे त्रिकूट mathur, sarja आणि vitthal nana एकत्र आलेत, एक नवा इतिहासच रचला. त्यामुळे नक्कीच आपण सगळ्यांना एक आशा ठेवूया की या मैदानामध्ये सुद्धा हे त्रिकूट तशाच पद्धतीनं मैदान गाजवल. खऱ्या अर्थानं जेव्हा ह्या त्रिकुटाचं नाव घेतलं जातं, एक नाव आपसूक आपल्या डोळ्यापुढे येतं, ते म्हणजे रणजित निंबाळकर सर यांचं. कारण आपण तमाम बैलगाडा शौकीन असतील ते रणजित निंबाळकर सर यांच्या नावाशी नक्कीच जोडले गेलेलो आहोत. कारण खऱ्या अर्थानं या बैलगाडा शर्यतीला वेगळी दिशा देणारा माणूस जो आपल्या कायम आठवणीत राहिला असं म्हटलं तर रणजित निंबाळकर सर. कारण मी वारंवार असं म्हणतो की माझ्या या खेळाची सुरुवात sarja आणि रणजित निंबाळकर सर यांच्यापासूनच झाली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. म्हणजे त्यांच्यामुळेच या खेळाची गोडी वाढत गेली आणि त्यांच्या भेटीमधूनच हे जे प्रेम होतं ते वाढत गेलं. आणि त्यामुळेच नक्कीच जसे रणजित सर नेहमीच आठवणीत राहतात तसंच हे मैदानसुद्धा सरांच्या त्यावेळच्या त्या क्षणामुळे नक्कीच आठवणीत राहतं. मित्रांनो, त्यामुळेच या मैदानामध्ये आपल्याला जेव्हा कळालं की वेगाचा शेवट sarja दिसणार आहे, मथुर दिसणार आहे, vitthal nana या गाडीवर बसलेले दिसणार आहेत, राहुल भाई सुद्धा मैदानात असणारच असणार आहे. त्यामुळे नक्कीच असं वाटतंय की कुठं ना कुठेतरी आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये रणजित निंबाळकर सर यांची उणीव भासणार आहे, बरोबर ना? मग हीच उणीव भरून भरून काढण्यासाठी एक प्रेक्षक म्हणून, एक सर्जाप्रेमी म्हणून, एक मथुरप्रेमी म्हणून असं कुठेतरी वाटतंय की या मैदानामध्ये अंकिताताई असतील, अंकुर असेल यांनी उपस्थित राहायला पाहिजे. म्हणजे नक्कीच एक sarja प्रेमींच्याकडनं ही एक म्हणतात ना एक आव्हान आहे म्हणा किंवा एक रिक्वेस्ट आहे म्हणा की अंकिताताई असेल आणि अंकुर असेल यांनी या मैदानामध्ये उपस्थिती राहायलाच पाहिजे. आणि त्यासोबत तमाम sarja प्रेमी असतील, तमाम मथुर प्रेमी असतील, त्यांनी उपस्थित राहून या मैदानाची शोभा वाढवायलाच पाहिजे. कारण त्याला कारणही तसं आहे, बऱ्याच दिवसानंतर ही त्रिकूट एकत्र पळतंय ते बघायचे आणि त्यानंतर रणजित सरांची उणीव कुठेतरी जाणवू नये म्हणून अंकिताताई आणि अंकुरनी त्या मैदानामध्ये उपस्थित राहावे, असं एक माझं एक वैयक्तिक मत आहे, एक sarja म्हणून. कारण खऱ्या अर्थानं एक म्हणतो ना, एक सरांची आठवण तर आहेच आहे, पण त्या मैदानाचा गुलाल या गाडीला भेटावा यासाठी आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद असेल, शुभेच्छा असेल, त्याही खूप गरजेचं आहेत. ज्यांना शक्य असेल त्यांनी मैदानात उपस्थित राहून त्या द्यावेत आणि ज्यांना शक्य नसेल त्यांनी sarja आणि mathurचं प्रेम किती आहे ते कमेंट करून नक्कीच सांगावं की त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं. बरेचसे पैरे आतापर्यंत कळत आले आहेत आणि दोन दिवसात उद्यापर्यंत क्लिअर होतीलच होतील. पण mathur आणि sarja हा पायरा शंभर आणि एक टक्के नाव म्हटलं तरी एक हजार एक टक्के फिक्स झालेला राहुल भाईंनी पहिले सांगितलं होतं. आयोजकांनी सुद्धा खऱ्या अर्थानं अंकुरन आणि अंकिताताईसाठी रिक्वेस्ट केलेली आहे की त्यांनी सुद्धा या मैदानात उपस्थित राहावे. त्यामुळे नक्कीच तुम्हा म्हणजे तुमच्या तर्फे ही कमेंट येऊ द्या आपल्याला की आपल्याला या मैदानाची किती उत्सुकता आहे आणि sarja, mathur आणि vitthal nana हे त्रिकूट पळताना बघताना किती उत्सुकता असणार आहे. नक्कीच पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करावं वाटतं ज्यांनी हे आयोजन केलं, म्हणजे यांनी ही जोडगोळी जे त्रिकूट आहे ते जोडून आणलं त्या सगळ्यांचं. मग यामध्ये जोडलेले प्रत्येक व्यक्ती असतील ज्यांनी ज्यांनी हे त्रिकूट एकत्र पळावं यासाठी इच्छा व्यक्त केली आणि ती पूर्ण करण्याची सगळ्यांची बैलगाडा शौकीनांची एक स्वप्न आहे ते पूर्ण केलं, त्यासाठी त्यांचं मनापासून आभार. नक्कीच हे त्रिकूट चांगल्या पद्धतीत गुलालात राहू एवढीच एक अपेक्षा ठेवूया आणि तेव्हाच खरं एक सर सरांना म्हणजे एक एक भावपूर्ण श्रद्धांजली आपण म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कमेंट नक्की करा आणि पुन्हा एकदा ॲज अ sarja फॅन म्हणून अंकिताताई असतील, अंकुर असले आणि या मैदानामध्ये नक्की शंभर एक टक्के उपस्थिती दर्शावी दर्शावी. हा पायरा कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे पायरा तुमच्यापर्यंत पहिलाच पोहोचलेला आहे, आपण एक फक्त औपचारिकता पूर्ण करतोय. अजून जे बाकी पायरे कळाले आहेत त्या संदर्भात व्हिडिओ आपण उद्या सपशेल घेऊन येऊयाच येऊया. सध्या स्पेशल व्हिडिओ होता फक्त आणि फक्त या माळशिरस मैदानाचा गुलाल घेऊन जो जे नाव अजरामर केलं ते त्रिकूट म्हणजे mathur, sarja, vitthal nana आणि त्या नावाला एक जी ताकद मिळवून दिली ती म्हणजे राहुलभाई पाटील आणि रणजित निंबाळकर सर यांनी. राम राम.